यावल तालुक्यातील दहिगाव येथे श्री महादेव आणि श्री हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले. रामचरित्राचा उच्चार हा आचरणात आणण्यासारखा आहे, तर कृष्णचरित्र हे ऐकण्यासारखे आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र यांचे संस्कार अंगी बाळगावेत. भगवंत आपल्या गुरुच्या चरणावर मस्तक ठेवूनच नमस्कार करत होते. नमस्कारामुळे संपूर्ण शक्ती एक वाटते. असे संस्कार जतन केले पाहिजे. संस्कृतीचे जतन कराल तर आपल्याला आपल्या मुलांनाही तेच संस्कार करायला पाहिजे. जे संत जगाची चिंता करतात तेच खरे संत असतात. ज्यांना चिंता असते ते संत नसतात, असेही सोनाली दिदी यांनी यावेळी सांगितलंय. या दिवशी सायंकाळी सीता स्वयंवर कार्यक्रम पार पडला. या सजीव देखाव्याला श्रोत्यांनी मोठ्या संख्येने दाद दिली. प्रतिव्रता धर्माचे पालन केले पाहिजे. श्रीधर्म हा पती सेवा करण्यासाठी आहे. ज्यांचं मस्तक गुरुच्या पायावर झुकत नाही आणि हरिभक्त जे करीत नाही ते जिवंत असून प्रेतासारखे असतात, असे त्यावेळी म्हणाल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विकास संस्थेचे माजी चेअरमन बाळकृष्ण पाटील, रमेश पाटील, कैलास पाटील, मयूर पाटील, हेमा न्हावी, मिलिंद नेते आणि मंदिर ट्रस्टचे संचालक तसेच तरुण मंडळी परिश्रम घेत आहे. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.